महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तरुणीनं विवाहाला नकार दिल्यामुळे संतप्त झालेल्या एका गुन्हेगारानं तिच्या वडिलांचा चाकून भोसकून दिवसाढवळ्या खून केलाय. इमामवाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीतील जाटत रोडी येथे हा प्रकार घडला असून या घटनेनं परिसरात खळबळ माजली आहे. नरेश वालदे असं मृत व्यक्तीचं नाव असून ते पंचावन्न वर्षांचे होते. निलेश उर्फ नाना मेश्राम आणि ईश्वर उर्फ जॅकी सोमकुवर अशी आरोपींची नावे आहेत. निलेश हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याच्या विरोधात अनेक गुन्हे दाखल आहेत. त्यानं दोन हजार एकोणीस साली एकाची हत्या देखील केली होती. संबंधित तरुणीला निलेश अनेक दिवसांपासून त्रास देत होता. बारावीत असताना दोघांची मैत्री होती. मात्र निलेशच्या गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे तिनं त्याच्याशी संपर्क तोडला होता. कारागृहाबाहेर आल्यानंतर तो तिला भेटायला गेला होता. मात्र तिनं त्याच्याशी संपर्क ठेवण्यास नकार दिला. मधल्या काळात निलेश शांत होता. मात्र काही दिवसांअगोदर त्यानं तिला गाठलं आणि लग्नच कर अशी जिद्द करू लागला. तिने त्याला नकार दिल्यावर त्यानं बेदम मारहाण देखील केली होती. तिनं घरी या प्रकाराची माहिती दिली होती. नरेश यांनी आरोपी निलेशला जाब विचारत मुलीला यापुढे त्रास द्यायचा नाही असं बजावलं होतं. यावरून निलेश संतापला होता. वडिलांच्या दबावामुळेच मुलगी लग्नाला नकार देत असल्याचा त्याचा गैरसमज झाला. बुधवारी दुपारी पावणे दोनच्या सुमारास निलेश ईश्वर सोबत दुचाकीनं जाटकरोडी पोलीस चौकीजवळ पोहोचला. त्यानं नरेश यांना गाठलं आणि शिवीगाळ करत त्यांच्या पोटात खंजीर भोसकला. गंभीर जखमी अवस्थेत त्यांना तिथेच सोडून आरोपींनी पळ काढला. या प्रकारामुळे परिसरात दहशत पसरली आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच ते तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जखमी नरेश यांना हॉस्पिटलला उपचारासाठी नेलं असता तिथे डॉक्टरांनी त्यांना मयत घोषित केलं. या प्रकरणी इमामवाडा पोलीस ठाण्यात निलेश आणि ईश्वर यांच्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस सध्या या दोन्ही फरार आरोपींचा शोध घेत आहेत.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.